सायली भाग 2. सायली सकाळी उठली तेव्हा घरात एक विचित्र शांतता होती. सायली हळूच आईकडे गेली. "आई, आज कोर्टात पहिली सुनावणी आहे. मला थोडं भय वाटतंय." आई देवाजवळ दिवा लावत होती. आईने तिचा हात हातात घेतला. "संकट तेव्हाच येतं, जेव्हा आपण उभं राहायचं ठरवतो. आज तू उभी राहते आहेस. घाबरू नकोस." सायलीच्या छातीतलं ओझं थोडं हलकं झालं. तिला जाणवलं, आईचं प्रेम जणू तिच्या मागे एक भक्कम ढाल बनून उभं होतं. सायली आणि आई कोर्टात पोहोचल्या. भरपूर लोकं, वकील, कागदांचे आवाज, गडबड. सायलीचे पाय थरथरत होते. तेवढ्यात तिने सौरभला कोर्टात पाहिलं. तो तिथे उभा होता. डोळ्यात क्रूर चमक, ओठांवर तिरस्काराची रेषा आणि चेहऱ्यावर "मी काहीही करून तुला परत आणणारच" असा भाव. सायलीने डोकं खाली घातलं. आईने तिच्या खांद्यावर हात ठेवला. सौरभ हळूच जवळ येऊन फुसफुसला, "परत ये, नाहीतर माझं रूप पाहिलं नाहीयेस अजून तू." सायली मागे सरकली. वकील मध्ये आला. "Stay away, Mister Saurabh." Saurabh हसला. त्याच्या चेहऱ्यावर आता स्पष्ट वेडेपण दिसत होतं. कोर्टरूममध्ये वकील उभे होते. न्यायाधीशांनी विचारलं, "सायली, तुम्ही का विभक्त व्हायचं ठरवलं?" सायली थोड्या कंपाने म्हणाली, "हिंसा, अपमान, दारू. मी मानसिकरित्या तुटले." सौरभ लगेच मध्ये ओरडला, "खोटं आहे. ती मला सोडून दुसऱ्या कोणासोबत आहे." संपूर्ण कोर्टात कुजबुज ऐकू आली. सायली स्तब्ध. डोळ्यात पाणी दाटलं. वकील म्हणाले, "माय लॉर्ड, हे खोटं आहे. सायलीला शारीरिक आणि मानसिक त्रास दिला गेला आहे. पुरावे आमच्याकडे आहेत." न्यायाधीशांनी शांतपणे दोघांकडे पाहिलं. "पुढील सुनावणीला अधिक तपशील पाहू." तेवढ्यात सौरभने नजरेतून धारदार इशारा केला, "हे संपलेलं नाहीये, सायली." सायलीला पहिल्यांदा जाणवलं, ही लढाई अजून खूप मोठी आहे. सायली कोर्टावरून थेट ऑफिसला आली. डोकं दुखत होतं, डोळे सुजले होते. तिने शांतपणे कॉम्प्युटर चालू केला. तेवढ्यात रिया आली. "सायली, तू ठीक नाही दिसते आहेस." सायलीने हसण्याचा प्रयत्न केला, "मी ठीक आहे." पण त्या क्षणी मीटिंगची नोटिफिकेशन आली. "Meeting with Abhishek, conference room 2." सायलीने श्वास घेतला. तिला अजिबात ताकद नव्हती. अभिषेक आधीच तिथे होता. त्याच्या चेहऱ्यावर कायमचे गंभीर भाव. तो म्हणाला, "सायली, हे रिपोर्ट्स अजून चुकीचे आहेत.
तुम्ही इतकं बेसिक काम चुकीचं कसं करता? सायली शांत उभी राहिली. बोलण्यासाठी शब्द नव्हते. अभिषेक आवाज चढवत म्हणाला, तुम्हाला काम गंभीरपणे घ्यावं लागेल. माझ्याकडे चुका झेलण्यास वेळ नाही. सायलीचा श्वास अडकला. कोर्ट, सौरभ, धमक्या, अपमान. दिवसभराचं ओझं जणू अचानक छातीत कोसळलं. आणि अचानक तिचे डोळे पाण्याने भरून आले. ती रडू लागली. अभिषेक थबकला. तो घाबरल्यासारखा म्हणाला, सायली, मी इतकं काही बोललो का तुम्हाला? सायलीने चेहरा हातात घेतला. तिचा आवाज थरथरत होता. मी चुकीचे काम केले. पण मी वाईट माणूस नाही सर. मी प्रयत्न करतेय. मी खूप थकलेय, खूप. अभिषेक स्तब्ध. त्याच्या मनात काहीतरी हललं. एक दरवाजा, जो वर्षभर बंद होता. त्याने हळू आवाजात विचारलं, सायली, तुम्ही ठीक आहात? काही त्रास आहे का? सायलीने काही क्षण काहीच बोललं नाही. मग हळूच बोलली, होय, पण मला कोणाला त्रास द्यायचा नाही. अभिषेकच्या चेहऱ्यावरची कठोरता वितळायला लागली. त्याने पहिल्यांदा टेबलावरची फाईल बाजूला ठेवली. खुर्ची पुढे ढकलली. आवाज शांत, बसून घ्या. सायली बसली, रडणं थांबवण्याचा प्रयत्न करत. अभिषेक काही क्षण शांत राहिला. मग म्हणाला, काम आहे म्हणून आपण इथे आहोत. पण कामापेक्षा आधी माणूस महत्त्वाचा असतो. हे वाक्य त्याच्याच तोंडून निघालंय यावर त्यालाच विश्वास बसला नाही. पण ते शब्द सायलीच्या मनात खोलवर उतरले. सायलीने डोळे पुसले. अभिषेक चुपचाप तिला पाहत होता. तिच्या चेहऱ्यावर वेदनेचा स्तर, थकलेल्या डोळ्यांत लपलेली किंचाळी आणि तरीही उभं राहण्याची जिद्द. तो म्हणाला, सायली, तुम्ही हवं तर सकाळच्या मीटिंग्स मी दुसऱ्याला देतो. तुम्हाला ब्रेक हवा असेल तर. सायलीने पटकन मान हलवली. नको सर. काम मला सांभाळता येतं. फक्त जीवन सांभाळायचं जरा अवघड जातंय. अभिषेकचे डोळे पाणावले जणू. त्याने नजर चुकवली. अंजली गेल्यापासून पहिल्यांदा त्याला कोणाच्यातरी वेदना ऐकून वाईट वाटत होतं. सायली उठली. मी रिपोर्ट्स दुरुस्त करून देते सर. अभिषेक शांतपणे म्हणाला, सायली, तुमच्या आयुष्यात जे काही प्रॉब्लेम आहेत ते एकट्याने पेलू नका. मी, म्हणजे टीम तुमच्यासोबत आहे. सायलीने त्याच्याकडे पाहिलं. अभिषेकने डोळे खाली केले. तो स्वतःही घाबरला होता या नव्या भावनेला, नवीन कमकुवतपणाला. पण हे सत्य होतं. सायलीची वेदना त्याला स्पर्श करत होती. सायली ऑफिसमधून बाहेर पडली तेव्हा फोनवर एक मेसेज चमकला, मी तुझा पाठलाग करतोय, परत ये. नाहीतर तुझं जगणं संपवीन. सायलीचा संपूर्ण देह थरथरला.
लोकांच्या गर्दीत तिला सौरभ दिसत असल्यासारखं वाटलं. ती धावतच बसस्टॉपकडे गेली. तिच्या हातात थरथर होत होती, डोळ्यात पाणी. त्या क्षणी तिने एक मोठा निर्णय घेतला. मी न्यायालयात ProtectionOrder मागणार. सायली थरथरत घरी आली. आईने तिचा हात धरून बसवलं. बाळ, तो तुला खूप त्रास देतोय. हे संपवायला आता कायदेशीर निर्णय घ्यावा लागेल. सायली शांतपणे म्हणाली. हो आई, मी उद्या ProtectionOrder टाकणार आहे. त्या रात्री तिच्या खिडकीवर पाऊसही कोसळत होता आणि तिच्या मनात भीतीही. पण त्या पावसातही तिला एक नवीन ऊब जाणवली. स्वतःच्या बाजूने उभं राहण्याची ताकद. अभिषेक त्या रात्री मुलांना झोपवत होता. सायली आज रडत होती हे त्याच्या मनातून जात नव्हतं. तो स्वतःशीच म्हणाला, मला राग येतो, पण मी आज तिला दुखावलं. ती आधीच कशानेतरी तुटली आहे. मी चिडायला नको होतं. त्याने फोन उचलला. सायलीचा नंबर पाहिला. काही सेकंद तो स्क्रीनकडे पाहत राहिला. नंतर फोन ठेवलाही नाही. पण एक गोष्ट निश्चित झाली. सायलीबद्दलची त्याची नजर आज बदलली होती. सायली खिडकीत उभी होती. रात्रीचा अंधार वाढत होता. हवेत पावसाचा थंड सुगंध. पण तिच्या मनात काही विचित्र शांती होती. जणू आज अभिषेकने बोललेलं एक वाक्य तिच्या आत खोलवर उतरून बसलं होतं. माणूस महत्त्वाचा असतो, सायलीने स्वतःशी म्हटलं. किती विचित्र आहे ना, काही लोक आपल्याला तोडतात आणि काही लोक आपल्याला घडवायला सुरुवात करतात. तेवढ्यात तिचा फोन चमकला. अननोन नंबरचा मिस्ड कॉल. ती घाबरली आणि पुढच्या क्षणी तिच्या खिडकीबाहेर सावली हलली. सायलीच्या हृदयाचा ठोका अडखळला. तो सौरभ होता का? की अजून मोठं वादळ येतंय? ती खिडकीजवळ आली तोपर्यंत मोबाईलवर परत एक मेसेज चमकला. तू माझी आहेस. तू मला सोडून जाऊ शकत नाही. मी तुला जाऊ देणार नाही. सायलीचं हृदय दडपलं. तिने पडदा बाजूला करून बाहेर पाहिलं. एखाद्याची सावली हलल्यासारखी वाटली. ती घाबरून ओरडली. आई धावतच आली. सायली, काय झालं? सायलीने आईचा हात पकडत हळू आवाजात सांगितलं, आई, मला वाटतं सौरभ खिडकीजवळ होता. आईच्या चेहऱ्यावर काळजी दाटली. बाळ, उद्याच कोर्टात ProtectionOrder टाकूया. हे असं चालू देता येणार नाही. सायलीने मान हलवली. डोळ्यात थकलेपणा होता. परंतु एक गोष्ट स्पष्ट होती. ती आता मागे फिरणार नव्हती. दुसरीकडे सौरभ एका अंधाऱ्या खोलीत बसला होता. दारूची बाटली अर्धी रिकामी, सिगारेट्स पसरलेल्या. त्याच्या डोळ्यात एक विचित्र लाल चमक.
त्याचा मित्र रवी म्हणाला, "तुला कसं कळलं ती कुठे आहे?" सौरभ गुरगुरला, "ती माझी बायको आहे. तिचा प्रत्येक श्वास मला माहीत आहे. ती पळूच शकत नाही." रवीने विचारलं, "आता काय करणार?" सौरभने मंद आवाजात उत्तर दिलं, "तिला घाबरवणार. तिला कळायला हवं की माझ्याशिवाय तिचं जगणं नाही." त्याच्या आवाजात वेडेपणा आणि अहंकार मिसळलेला. तो आणखी एक घोट घेत म्हणाला, "सायलीने मला सोडायला नको होतं. तिने माझ्या प्रतिष्ठेला डाग लावला आहे. मी बदला घेणार." रवी गप्प. सौरभच्या चेहऱ्यावर आता प्रेमाचा अंशही नव्हता. फक्त अधिकार, मालकी आणि राग होता. दुसऱ्या दिवशी सकाळी सायली आणि आई कोर्टात बसल्या होत्या. आजच प्रोटेक्शन ऑर्डरसाठी अर्ज टाकायचा होता. वकील म्हणाला, "सायली, हा ऑर्डर तुमचं कायदेशीर संरक्षण करेल. सौरभ तुमच्या जवळ येऊ शकणार नाही. फोन, मेसेज, पाठलाग सगळं गुन्हा ठरेल." सायलीने चिंताग्रस्त चेहऱ्याने मान हलवली. "मला फक्त सुरक्षित राहायचं आहे," ती हळूच म्हणाली. कोर्टात ProtectionOrder दाखल झालं. न्यायाधीशांनी पाहणी करून 2 दिवसांत सुनावणी ठेवली. सायली बाहेर आली तेव्हा तिचा श्वास जरा स्थिर होता. आईने तिचा हात धरून म्हणाली, "बाळ, भीती संपत नाही, पण भीतीशी लढण्याची ताकद वाढते. तुझ्यात ती ताकद आहे." सायलीच्या डोळ्यांत क्षणभर चमक आली. सायली ऑफिसमध्ये आली तेव्हा रिया नजरेतूनच तिच्या मनातील थकवा ओळखत होती. "सायली, आज कशी आहेस?" रियाने विचारलं. सायलीचा आवाज मंद, "मन खूप थकलंय, पण काम मला जीवनात स्थिर ठेवतं." त्याच वेळी मिस्टर मॅथ्यूज आले. "सायली, आजच्या क्लायंट मीटिंगसाठी तुम्हाला अभिषेक सरांसोबत तयारी करावी लागेल." "हो सर," सायली म्हणाली. अभिषेक आधीच मीटिंग रूममध्ये होता. फाईल्स नीट लावलेल्या, डोकं खाली, चेहरा गंभीर, पण नेहमीसारखा रागीट नव्हता. सायली शांतपणे बसली. पण तिच्या चेहऱ्यावरची उदासी अभिषेकला लगेच जाणवली. तो हळूच म्हणाला, "सायली, काल तुम्ही ठीक नव्हता. आज बऱ्या आहात ना?" सायलीने हलकंसं स्मित केलं, "हो सर, आता ठीक आहे." अभिषेक काही सेकंद तिच्याकडे पाहत राहिला. त्याला जाणवलं होतं, हे खोटं हसू आहे. तरीही त्याने विषय बदलत फाईल पुढे केली, "चला, सुरुवात करूया." मीटिंग सुरू झाली. सायली कामात रमली. ती बोलताना तिच्या आवाजात सौम्यता होती. अभिषेक तिच्या बोलण्यामागे दडलेली ताकद ओळखत होता. अचानक मीटिंग संपल्यावर तो म्हणाला, "सायली, एक मिनिट थांबा." ती थांबली. अभिषेक हळू आवाजात म्हणाला, "तुम्ही खूप ताणात आहात आणि मी तुम्हाला रागावलो. ती माझी चूक होती. माफ करा."
सायली दचकली. इतक्या कठोर माणसाकडून "माफ करा" हे शब्द ऐकून तिच्या हृदयाला थोडीशी ऊब मिळाली. "नाही सर, तुमची चूक नाही. मीच घाबरलेली होते." अभिषेकने तिच्याकडे पाहून म्हटलं. "जर काही अडचण असेल तर सांगू शकता. मी ऐकायला तयार आहे." सायलीकडे या शब्दांनी काय अर्थ आणला होता ते फक्त तिचं हृदयच जाणत होतं. तरीही ती म्हणाली, "धन्यवाद सर, पण मला अजून सगळं शब्दात सांगायला जमत नाही." त्याने हलक्या स्मिताने उत्तर दिलं, "काही हरकत नाही. जेव्हा जमेल तेव्हा बोला." ही छोटीशी विनम्रता सायलीला पहिल्यांदा समजून घेतलं अशी भावना देऊन गेली. सायली घरी जात होती. रात्रीचा अंधार पडायला सुरुवात झाली होती. रस्त्यावर दिवे लागले. तेवढ्यात एक बाईक अचानक तिच्या अगदी जवळून निघून गेली. त्या बाईकने मागे वळून पाहिलं. सायलीचा श्वास अडकला. सौरभ. तो तिला पाहत हसला. एक विकृत, क्रूर हास्य. सायली मागे सरकली. हात थरथरू लागले. लोकांच्या गर्दीत ती वावरत होती. पण तिच्या मनात एकच भावना, तो माझ्या मागे आहे. ती धावतच घरी गेली. आईने दार उघडताच तिचा चेहरा फिका पडलेला पाहिला. "बाळ, काय झालं?" सायली धापा टाकत म्हणाली, "आई, तो जवळ आला होता. तो माझा सारखा पाठलाग करतोय." आईने तिला मिठी मारली. त्यांनी लगेचच पोलीस स्टेशनला फोन केला. त्या रात्री अभिषेक खिडकीत बसला होता. सायली आज खूप शांत होती, खूप थकलेली. तो स्वतःशीच म्हणाला, ही मुलगी खूप काही सहन करते आहे. काय चाललंय तिच्या आयुष्यात? त्याच्या मनात पहिल्यांदाच एक विचित्र भावना डोकावली. चिंता. अंजलीच्या जाण्यापासून त्याला कोणासाठीही असं वाटलं नव्हतं. तो स्वतःला म्हणाला, सायली वेगळी आहे. मजबूत, पण आतून कोसळलेली. मी तिला दुखावलं नाही पाहिजे. त्या रात्री त्याने पहिल्यांदाच तिच्या चेहऱ्यावरचे भाव मनात साठवले. सायली झोपण्याचा प्रयत्न करत होती. खिडकीबाहेर चांदणं शांत पसरलेलं होतं. पण तिच्या मनात फक्त एकच चित्र, सौरभचं क्रूर हास्य. तिने फोन सायलेंट केला. आईने तिच्या खोलीचा दरवाजा अर्धा उघडाच ठेवला होता, जणू आईची नजर तिला संरक्षित ठेवत होती. सायलीने शांतपणे डोळे मिटले. मी लढेन. मी तुटणार नाही. तेवढ्यात तिच्या फोनवर एक सौरभचा मेसेज आला, "तू कुणालाही सांगू शकत नाहीस. मी तुला पाहतोय सायली." सायलीचे डोळे झटपट उघडले आणि त्या क्षणी कथेच्या पुढच्या टप्प्याची सावली तिच्या खिडकीच्या काचेत उमटली. भाग 2 इथे संपला.
जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भाग 3मध्ये सायलीच्या प्रोटेक्शन ऑर्डरची सुनावणी काय होईल? सौरभ आणखी मोठा हल्ला करेल का? अभिषेक आणि सायलीमध्ये एक अदृश्य बंध होईल का? जाणून घेण्यासाठी भाग 3 नक्की पहा. कथा आवडल्यास व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. कथेला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.